Samyak News. Samyak News.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड आयआयबीचा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये सहा, केमिस्ट्रीमध्ये दोन, बायोलॉजीमध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
जय भीम. मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला जे आरक्षण लागू केले आहे, या आरक्षणाच्या विरोधात आता ओबीसी समाज खळबळून उठला आहे. या निघालेल्या अधिसूचनेचा विरोध करण्यासाठी आणि याच्यावरती आक्षेप नोंदविण्यासाठी 1 तारखेपासून ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात तालुका स्तर, जिल्हा स्तरावरील कार्यालयात येऊन धडकणार आहे, अशी माहिती नांदेड येथे ओबीसी समाजाचे नेते नामदेव आयलवाड यांनी दिली आहे.
आज नांदेड येथे पत्रकार परिषद घेण्याचा विषय म्हणजे आमचे नेते भुजबळ साहेबांनी काल पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रभरात रथयात्रा काढणार आहे. ओबीसीची मागण्यासंदर्भात आणि ओबीसीवर होणारा हा अन्याय या संदर्भामध्ये रथयात्रा निघणार आहे. याची सुरुवात मराठवाड्यातून होणार आहे. त्यामधल्या काही आमच्या मागण्या आहेत. सुनील सुक्रेची नियुक्ती तात्काळ रद्द करावी आणि ज्या पद्धतीनं कुणबी सर्टिफिकेट दिल्या जातं ते तात्काळ थांबवावं, त्यामध्ये पारदर्शकता आणावी, ही आमची मागणी आहे. आणि यामध्ये एका समाजाची जनगणना न करता ही सर्व समाजाची जातनिहाय जनगणना करावी, ही आमची खूप दिवसाजुनी मागणी आहे. त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं मराठा समाजाला कलेक्टर ऑफिस असेल किंवा तहसील असेल, त्यांना वेगळं कार्यालय करून दिलं, त्या पद्धतीने हरकती प्रमाणपत्र घेण्यासाठी आम्हाला सुद्धा प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये एक वेगळं सेक्शन करून द्यावा, एक हॉल उपलब्ध करून द्यावा, तिथे कर्मचारी द्यावे, जेणेकरून आम्ही दिलेल्या हरकती प्रमाणपत्रची नोंद व्हावी, त्याचं रिसिव्ड आम्हाला मिळावं, यासाठी ही करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आम्ही आज ही प्रेस घेतलेलो आहोत. येणाऱ्या 1 तारखेला जिल्ह्यामध्ये प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये ओबीसीतून हरकती प्रमाणपत्र तहसीलदाराकडे आम्ही जमा करणार आहोत. आणि हे आम्ही आज आवाहन करतो की जिल्ह्यामधला ओबीसीमधला प्रत्येक समाज प्रत्येक तहसील कार्यालयात जाऊन आपले हरकती प्रमाणपत्र जमा करा.
रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयीन लढाईसाठी काय तयारी आहे?
आज रस्त्यावरची लढाई चालू आहे आणि न्यायालयीन लढाईसुद्धा आमची चालू आहे. आंदोलनं होत आहेत, धरणे होत आहेत प्रत्येक ठिकाणी. आम्ही 1 तारखेला सुद्धा भोकरला उद्या मोर्चा ठेवला आहे.
हा त्या संदर्भात बैठकसुद्धा आहे. म्हणजे रस्त्यावर लढाईसुद्धा चालू आहे आणि कोर्टामध्ये सुद्धा आमचे प्रत्येक विभागवाईज आम्ही गेलेलो आहोत.
भुजबळ साहेबांचा दौरा कधी आहे?
मराठवाड्यामध्ये फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये ते दौरा देतील, त्या हिशोबाने आम्ही पूर्ण जिल्हाभर फिरून करू.
ओके.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.